तुम्ही दरवर्षी हेच करत असता का?
हो हो.
तर तुम्हाला याचा उतारा किती येते?
दफ्तरी चेतकचा बॅगले दहा अकरा दहा अकराचा उतार येते अंदाज.
हो.
हा.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत शेलगावमध्ये. भाऊंनी कपाशीमध्ये आंतरपीक म्हणून आपलं दफ्तरी चेतक सोयाबीन आज पेरणी केलेली आहे. आज भाऊकडूनच त्यांना विचारू की तुम्हाला कशी व्हेरायटी पाय वाटली काय. भाऊ, पुन्हा तुमचं नाव सांगा,
माझं नाव Sanjay Sitaram Pandude.
Mobile number,
Mobile number शहाण्णव झिरो चार एकोणचाळीस अकरा पंच्याण्णव.
तालुका
तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, शेलगावमध्ये आहे.
शेलगाव.
हं.
तर तुम्ही कपाशीमध्ये दफ्तरी चेतक सोयाबीन पेरणी केलेली आहे, ते कितीचं साव आहे
हं. चार फुटाचा सावा आहे, मधात एक तास सोयाबीनचं.
आणि एक तास सोयाबीनचं पेरलेलं आहे.
हं.
तर तुम्ही दरवर्षी हेच करत असता का?
हो हो.
तर तुम्हाला याचा उतारा किती येते?
दफ्तरी चेतकचा बॅगले दहा अकरा दहा अकराचा उतार येते अंदाज.
हो.
हा.
आज तुम्ही पाहू शकता या भाऊंनी आंतरपीक म्हणून आपलं दफ्तरी चेतक सोयाबीन पेरणी केलेली आहे आणि पूर्ण माल आज शेंगाच्या अवस्थेमध्ये आलेला आहे. पन्नास दिवसाचा कालावधी या सोयाबीनला झालेला आहे. आता याला वीस दिवसांनी नंतर याची कापणीला हे सोयाबीन येणार आहे आणि पुन्हा तुमची पराठीला भर बी होऊ शकते आणि पराठी डेव्हलप बी होऊ शकते.
हं. हो. हं.
सोयाबीन तुम्हाला दफ्तरी चेतक हे बा म्हणजे आंतरपीक घ्यावं असं का वाटलं बा, म्हणजे लवकर येणारी व्हेरायटी आहे का कसं, आणि रोगाला बळी पडत नाही आणि पराठीला दाबत बी नाही.
लवकर लवकर येणारी व्हरायटी आहे बा, आणि उत्पन्न चांग हो हो. नाही नाही.
तर अशी व्हेरायटी दफ्तरी कंपनीची चेतक सोयाबीन आंतरपिकामध्ये आपण घेऊ शकतो.
हं. हं.
कपाशीमध्ये भाऊनी घेतली, केळीमध्ये घेऊ शकतो, हळदीमध्ये घेऊ शकतो.
हो हो. हं.
अशाच बऱ्याच आंतरपिकामध्ये आपण हे दफ्तरी सोयाबीन चेतक घेऊ शकतो आणि उत्पन्नाला चांगला आहे.
हं. उत्पन्नाला चांगला आहे.
भाऊनं अकराचा ॲव्हरेज घेतलेला आहे.
हं.
गेल्या वर्षी म्हणजे गेल्या दोन वर्षापासून लावता तुम्ही?
हो, दोन वर्षापासून.
अच्छा, तर तुम्ही समाधानी आहे.
हो हो.
धन्यवाद.